वारीच्या वाटेवर चार भावंडांचा पायी पालखी सोहळा निघतो. मात्र यापैकी दोन भावंड म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानकाका यांच्या भेटीचा अनोखा सोहळा पार पडतो. हा सोहळा पाहण्याकरता पंढरीच्या वाटेवर वारकरी डोळे लावून बसलेले असतात. सोलापूर जिल्ह्यातील दसूर फाटा इथं संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानकाका यांच्या पालख्यांची बंधू भेट होण्याची परंपरा आहे. दोन्ही पालख्या समोरासमोर येतात आणि दोन्ही बंधूंची भेट होते. हे क्षण अनुभवण्याकरता लाखो वारकरी गर्दी करतात. वेळेस सोपान काकांचा पालखी सोहळा शेजारून पुढे जातो. सोपान काकांचा रथ माऊलींच्या रथा शेजारी आल्यावर थोडा वेळ थांबतो. यावेळी दोन्ही संस्थांकडून परस्परांना नारळ प्रसाद म्हणून दिला जातो. आपण थेट बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांच्याशी. प्रीतम, बंधू भेटीचा हा सोहळा असतो आणि सगळे वारकरी, मग ते सोपान काकांच्या रथासोबतचे असोत किंवा माऊलींच्या पालखीसोबतचे असोत, अक्षरशः डोळे पाणावतात. एकमेकांना नारळ भेट म्हणून या दोन्ही पालख्यांचा एकमेकांना दिला जातो. हा भेटीचा सोहळा असतो. काय सांगाल?
नक्कीच सुवर्णा, पाहिला गेलं तर गेल्या 17 दिवसापासून जे संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत सोपान काका महाराज असतील, हे आपल्या आपल्या संस्थानामधून निघाल्यानंतर आज दसूर फाटा येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ सोपान काका महाराज यांचा बंधू भेट सोहळा आपण आपल्या डोळ्याने पाहू शकतो. अवघ्या काही क्षणामध्येच हा बंधू भेट सोहळा पार पडला होता. यानंतर संत सोपान काकाने यांची मालकी आपल्या मार्गाने मार्गस्थ झाली. त्यानंतर ज्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आहे ते अवघ्या काही वेळातच या ठिकाणी मार्गस्थ झालेले आहे. बंडी शेगाव येथे यांचा आज मुक्काम असणार आहे. मात्र वारकऱ्यांचा उत्साह पाहिला गेला तर अक्षरशः गगनाला भिडलेला आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतो. बंधुभेट पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांनी दसूर फाटा या ठिकाणी गर्दी केलेली होती. तसं तर पाहायला गेलं तर पंढरपूर आणि माळशिरस या सीमावर्ती भागावर हा जो दसूर फाटा आहे, या फाट्यावरूनच माळशिरस तालुका संपतो आणि पंढरपूर तालुक्यात संत ज्ञानेश्वर आणि संत सोपान महाराजांची पालखी पुढे प्रवेश करत असते. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत. दादा, कशा पद्धतीचा हा सोहळा असतो, काय वाटतंय सोहळा बघितल्यावर?
हजारो वर्षापूर्वींचा हा सोहळा आहे. हजारो वर्षापूर्वीपासून आपले महाराष्ट्रातले लाखो वारकरी, लाखो करोड वारकरी आज या सोहळ्यासाठी दसूर गावामध्ये बंधुभेट सोपान काका आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची ही बंधुभेटीचा सोहळा हा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून हे आज लाखो करोडो वारकरी आज हा सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. आम्ही सुद्धा कोल्हापूरहून आम्ही इथं हा सोहळा पाहायला आलेलो आहे. आम्ही सुद्धा आमचे मित्रमंडळी सर्वजण आम्ही इथं हा सोहळा पाहण्यासाठी आलेलो आहे.
हा सोहळा आणि हे सगळं जे वारकऱ्यांचं हे सगळं बघून, हे जे वातावरण बघून अक्षरशः म्हणजे डोळे दिपणारा हा सोहळा आहे. म्हणजे शब्दात आम्ही हे व्यक्त करू शकत नाही इतका हा आणि भावनिक सोहळा आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे अक्षरशः महाराष्ट्र संस्कृतीचा हा वारकरी सोहळा म्हणजे एक पर्वणी आहे लोकांच्यासाठी.
अशा प्रकारे जे वारकरी आहेत त्यांच्यासाठी हा सोहळा म्हणजे एक पर्वणी आहे. दादा, 25 दिवसापासून वारी करताय, असा बंधू सोहळा पाहता कसं वाटतं, काय वाटतं?
या ठिकाणी जे पंढरपुराकडे जे सर्व भक्तगण आहेत, माऊली तुकोबा, ज्ञानोबा, या ठिकाणी सोपान काका, निवृत्तीनाथ, गोरोबा काका, मुक्ताबाई सर्व असणारे जे भक्तगण आहेत या ठिकाणी पांडुरंगाचे हे पंढरीला माहेरला चाललेले आहेत. परवा त्या ठिकाणी एकादशीच्या दिवशी सर्व दिंड्या पंढरपूरमध्ये प्रवेश करतील आणि त्या ठिकाणी पांडुरंगाचे दर्शन घेतील. हा सोहळा जो आहे अद्भुत सोहळा आहे. जगामध्ये हा आनंदाचा सोहळा कुठे नाही. ज्या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठी सोडून संत सदनी राहिला, असं याप्रमाणे जे आहे पांडुरंगाच्या भेटीसाठी माझे माहेर पंढरी आहे भेवरीच्या तीरी. विठ्ठल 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 विठ्ठल. मग आता कसं फिरू, हे मला माझ्यावर चढायला लागले पार. विठ्ठल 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 पांडुरंग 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 विठ्ठल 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 माऊली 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 माऊली.
अशा प्रकारे सुवर्णा पाहिला गेलं तर हा जो आनंद आहे तो गगनात मावणारा आनंद नाहीये असंच म्हणावं लागेल, कारण वारी ही एक वारकऱ्यांसाठी पर्वणी असती. अवघ्या 17 दिवसापासून न अन्न, वारा, पाऊस याचा कुठलीही पर्वा न करता हे वारकरी सातत्याने विठुरायाच्या भेटीसाठी आपले जे तन मन धन विठुरायाच्या चरणी अर्पण केल्यागत हे ज्या आषाढी सोहळा बुधवारी होणार आहे त्यासाठी प्रत्येक दिंडी असेल किंवा आपल्या पद्धतीने पायी वारी असेल हे काढताना आपल्याला या ठिकाणाहून दिसत आहेत.
या वारीमध्ये आणि या बंधू भेटीच्या सोहळ्यामध्ये तू अनेकांना भेटला असशील, अनेक माऊली सुद्धा असतील तुझ्यासोबत, महिला वर्ग असेल ज्याने अनुभवला हा सोहळा, त्यांच्या भावना काय होत्या, त्यांचे डोळे पाणावलेले तुला दिसले का, डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या का?
नक्कीच पाहिला गेलं तर या ठिकाणी लहानांपासून वृद्धांपासून महिला वर्ग यांचा मोठा सहभाग आपल्याला या ठिकाणाहून दिसत होता. आता जर पाहिला गेलं तर या ठिकाणी अजूनही अशाच प्रकारची अभूतपूर्व अशी गर्दी आहे. भक्तीचा महासागर या ठिकाणी दसूर फाटीवर आपल्याला लोटल्याचा पाहायला मिळत आहे. महिला वर्गामधून हा सोहळा पाहण्यासाठी एकच गर्दी केलेली आहे. या गर्दीच्या माध्यमातून मात्र भक्तीचा सोहळा आपल्याला याची देही याचा डोळा पाहण्याची संधी वारकरी महिला असतील किंवा वारकरी बांधव असतील यांना आपण पाहिला आहे. त्यामुळे कुठेतरी लांबच्या लांबपर्यंत पाहिलं गेलं तर आताही संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मार्गस्थ झाल्यानंतरही जो सोहळा आहे तो अद्यापही चालूच आहे. त्यामुळे संतांची ही जी परंपरा आहे, जे संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत सोपान महाराज असतील किंवा संत तुकाराम महाराज असतील, यांनी कुठेतरी जपली आहे आणि याच वारी परंपरेचा भाग म्हणून सध्या तरी पंढरपुरातली जी आषाढी एकादशी आहे ती आषाढी एकादशी आपल्या डोळ्यासमोर अनुभवावी यासाठी आता वारकरी आतुर झालेले आहेत.
नक्कीच. रामकृष्ण हरी माऊली, खूप खूप आभार, तू सगळी माहिती दिली सोलापुरातून त्यासाठी. पुढे जाऊया. मोठ्या भक्तिभावामध्ये वारकऱ्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय. आज वारीचा 17वा दिवस आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळखांबी इथं विश्रांती घेतल्यावर तुकोबांची पालखी ही पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. तर तोंडले बोंडले इथल्या घाटातून वारकऱ्यांनी धावत अंतर पार केलं. दुसरीकडे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील तिसरं गोल रिंगण पार पडलं. ठाकूर बुवांची समाधी इथे हे तिसरं गोल रिंगण पार पडलं. हा नयनरम्य असा सोहळा पाहण्याकरता वारकऱ्यांनी गर्दी केली होती. टाळ मृदुंगाचा गजर आणि ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. तिसरं माऊलींचं गोल रिंगण पार पडलं. ठाकूर बुवांची समाधी इथं हे तिसरं माऊलींचं गोल रिंगण. सुरुवातीला मानाच्या अश्वानी धावण्याची परंपरा आहे. यातला जो पुढचा अश्व असतो तो त्याच्या पाठीवर कोणी नसतं असं म्हणतात. म्हणजे अशी मान्यता आहे की या माऊलींच्या या अश्वाच्या पाठीवर माऊली स्वतः बसलेले असतात आणि ती श्रद्धा म्हणून जेव्हा हा अश्व धावतो तेव्हा त्याच्या खुरांची धूळ आपल्या माथी लावण्याची परंपरा आहे. या मान्यतांमधूनच महाराष्ट्र त्याच्या परंपरा आणि विश्वास, प्रेम, भक्ती हे सगळं किती दृढ आहे याचा प्रत्यय नक्कीच येतो. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याकडे पंढरपूरकडे तो मार्गस्थ झाला. यावेळी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत पालखीचं स्वागत करण्यात आलं. तुकोबांच्या पालखीचं पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. तर सोलापूर जिल्ह्यातील बोरगाव इथं पालखी तळावरून निघालेली पालखी तोंडले बोंडले इथं घाटात पोहोचली. यावेळी काही अंतर वारकऱ्यांनी धावत पार केलं.
संत तुकोबांच्या पालखीचा आज 17वा दिवस आहे आणि आपण पाहतोय माझ्या पाठीमागं तुकोबांच्या पालखीचा हा धावा आहे. तोंडले बोंडले जे गाव आहे या परिसरातून आता हा धावा सुरू झालेला आहे. खरं तर वर्षानुवर्षाची ही परंपरा आहे. या ठिकाणाहून ज्यावेळेस टाळकरी असतील, विनेकरी असतील, झेंडेकरी असतील आणि हे सगळे भाविक सोबत आलेले जे आहेत तुकोबांच्या पालखीसोबत खरं तर इथून धावत असतात. जसं जसं पंढरपूर जवळ येते त्यानंतर या सगळ्या भाविकांना पंढरपूरची ओढ लागलेली असते, विठूच्या दर्शनाची आस लागलेली असते आणि त्याचमुळं या परिसरातून होणारा हा धावा खूप महत्त्वपूर्ण असतो. आणि समोर पुढे गेल्यानंतर एक अर्धा ते 1 किलोमीटरवरती ज्यावेळेस तुकोबांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, माऊलींची पालखी एकत्र येतात, भेट होते त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणाहून पुन्हा एकदा वाखरीच्या दिशेने प्रवास सुरू होतो. खरं तर 2 दिवसानंतर ही पालखी तुकोबांची असेल किंवा माऊलींची असेल ही पंढरपूरमध्ये पोहोचेल आषाढी वारीसाठी, पण त्यापूर्वीची आपण ही दृश्य पाहतोय धाव्याची, ही सगळी दृश्य फक्त आपण या माध्यमातून न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून पाहतोय. रायचंद शिंदे, news 18 lokmat, Tondle Bondle, Solapur.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं तिसरं गोल रिंगण ठाकूरबुवांची समाधी इथं पार पडलं. यावेळी तहान भूक हरपून वारकरी माऊलींच्या जयघोषात तल्लीन झाले. थेट जाऊया ठाकूरबुवाची समाधी स्थळावर, जिथे माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आणि त्याचं तिसरं गोल रिंगण रंगलं. पाऊस पडल्यानं रिंगण स्थळावर चिखल झाला होता, पण या चिखलातही सोहळ्याची परंपरा जपत लाखो वारकरी रिंगण सोहळ्यासाठी उपस्थित होते.
आता आपण वळूया या सगळ्या रिंगण सोहळ्याकडे. अतिशय महत्त्वाचा असा हा रिंगण सोहळा आहे. आपल्याला माहिती आहे, माऊलींची पालखी जेव्हा रिंगण सोहळ्यामध्ये येते तेव्हा त्या बाजूनी त्या रिंगणाच्या भोवती अश्व, त्याचबरोबर विणेकरी, झेंडेकरी हे सगळे जण धावतात आणि हा जो सगळा प्रकार असतो हा खेळ प्रकार आहे. खरं तर माऊली जेव्हा या पालखी सोहळ्यासोबत लाखो वारकरी जातात ते कुठे थकता कामा नये आणि म्हणूनच हा आनंदाचा सोहळा असतो. माझ्यासोबत एक माऊली आहे. पुढे पंढरीला गेल्यानंतर विठोबाचं दर्शन होते आणि मग काय अभंगाच्या ओळी सुचतात. कानडा विठ्ठल वेदना.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, ह्या नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो, ह्या नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा
अर्थातच आपण बघितलं की हे सगळं वातावरण आहे. खरं तर या ठिकाणी विसावा असतो पालखीचा. ठाकूरबुवाची समाधी तिथे जाऊन माऊलींच्या पादुकांच्याही पूजा देखील होते. पहिला असा विसावा आहे जिथे अशा पद्धतीने पालखी थोडी मागे जाते, परंतु ह्या परंपरा आहेत. कितवी वारी आहे बाबा आणि काय आहे एकंदर?
ही माझी 91, 1973 पासून माझी वारी चालू आहे.
73चा काळ सांगा.
73च्या काळामध्ये माऊलीला प्रदक्षिणा करता येत होती.
हो
आता 5-7 किलोमीटरची माऊली आहे, एवढा फरक जाणलेला आहे.
हो,
आणि दिवसभर भजन करून वारकरी तरतरीत राहतात, याचं कारण यांना ऊर्जा मिळते. तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, हा अनुभव या वारीतला आहे.
वा वा वा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
माऊलींच्या पालखीचं तिसरं गोल रिंगण पार पडलं आणि या रिंगण सोहळ्यानंतर वारकऱ्यांना एक अत्यंत सुखद सोहळा अनुभवायला मिळाला. तो म्हणजे तोंडले बोंडले ग्रामस्थांकडून वारकऱ्यांचं केलेलं अनोखं स्वागत. वारीचा प्रवास करत तोंडले भोंडले इथं पोहोचलेल्या वारकऱ्यांच्या अंगावर पाणी टाकून त्यांना भिजवण्याची परंपरा आहे. वारकरी देखील या परंपरेचा आनंदानं स्वीकार करतात.
रामकृष्ण हरी. आजचं ठाकूरबुवाचं रिंगण झाल्यानंतर तोंडले बोंडले नावाचं जे जे गाव आहे, दोन्ही गावाच्या मधोमध जे ओढा होता, गंगा होती, नदी होती, त्या नदीतून वारकरी ज्यावेळी पैल तीराला जायचे, ओले चिंब होऊन भक्तिरसातून ओलं होत एक गंगेचा ओघ आपल्या अंगावर घेत नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया सुख देईल विसावा, अशी वारकऱ्यांची भावना आमची. गेली अनेक वर्षापासूनची ही गावकऱ्यांची परंपरा की गंगेतून आम्ही भिजून पलीकडे जायचो, पण आता पूल झाल्यामुळे गावकऱ्यांनी आमचं एक इतकं छान स्वागत केलेलं आहे की दोन्ही बाजूनं शावर लावून त्याच गंगेचं पाणी की ज्या गंगेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी स्नान केलेलं असावं, ज्या गंगेमध्ये सर्व साधू संतांनी स्नान केलेलं असावं, ते तीर्थ म्हणून आम्ही आज अंगावर घेऊन या रस्त्याने वाटचाल करत आहोत. हा आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे.
भेटी लागी जीवा, याचा अर्थ काय हो? तर जीवाला विठ्ठलाच्या भेटीची आता आस लागलेली आहे, बाकी काही नको. असा हा सोहळा आपण असाच बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक पहा फक्त news 18 lokmat.